हे बघा, आहे काय बघ बघा जवळून दाखवा बघा, इतकं इतकं तण वाढलंय बघा पावसामुळं. पाऊस झाला, इथं कोथिंबीर आहे, हे कोथिंबीर टाकली होती याच्यामध्ये, पण पाण्यामुळे खराब झालं सगळे. हे बघा, जे वास्तव आहे, वास्तव जे आहे ना शेतकऱ्याचं, बातम्या आरपार, विषय आरपार दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या घडाम घडामोडी गा ग्रामीण भागामध्ये, गावखेड्यामध्ये, शहरामध्ये काय घडतंय ना ते मी सतत वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं, वेगळे ग्राउंडचे रिपोर्ट वेगळ्या पद्धतीने दाखवतोय. आमचं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये एक नंबरचं चॅनल आहे. या चॅनलची वर्स चार कोटी वीस लाखापेक्षा जास्त आहेत. आताच हे चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज एक वेगळा विषय गावखेड्यामध्ये, शहरामध्ये, राजकीय असो, शासकीय असो, खाजगी असो, आम्ही तुम्हाला बेधडक बेधडक विषय दाखवतोय. इथं मी आता तेरच्या शिवारात आहे आणि मान्सूनपूर्व पाऊस सुरू झालाय, पंधरा दिवस झालं सतत दररोज पाऊस आहे. या पावसामुळं शेतकऱ्याचं नुकसान तर आता झालेलंच आहे. ज्या शेतामध्ये उभा आहे तो तेरचा शिवार आहे आणि या शेतकऱ्याचं काय नुकसान झालंय मी दाखवतोय. पण आता आज सात जून आहे आणि लोक आता शेतीची मशागत करायला सुरुवात केली लोकांनी. मात्र हवामान खात्याचा अंदाज दररोजच पावसाचा आहे. आज पण पाऊस येणार असं सांगितलं धाराशिव जिल्ह्यामध्ये, पण शेतकऱ्यांना आता मशागत सुरू केलेली आहे शेतामध्ये. तिथंच आहे मी ज्या ठिकाणी आता पाळी घालायला सुरू केलेली आहे. पण ही नेमकं काय खरंच पाळी घालायला लागलेत का इथं काय पेरलं होतं? आता हे बघा, इथं तण दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, या इकडं, इथं बघा, म्हणजे पावसामुळे हे तण वाढलेलं आहे, गवत वाढलंय बघा. आता इथं पाळी घालायला सुरू केली त्यांनी, निघते का नाही बघा, आहे काय बघ बघा जवळून दाखवा बघा, इतकं इतकं तण वाढलंय बघा पावसामुळं. पाऊस झाला, अवकाळी पाऊस झाला आणि मोठ्या प्रमाणामध्ये झाला. काळी जमीन आहे इकडं, तेरचा शिवार आहे इकडं, तेर गाव आहे आणि त्याच्या पश्चिम बाजूला शेती आहे. पण या पावसामुळं शेतकऱ्याचं खूप नुकसान झालेलं आहे. कारण शेतकऱ्यांनी जून मे महिन्यामध्ये पेरणी करतात शेतकरी, पण पंधरा दिवस अगोदरच पाऊस झाला आणि तो पण अवकाळी पाऊस म्हणावा तर, कारण सततचा पाऊस होता तो. त्यामुळं शेतकरी आता सध्या चिंतेत आहेत. मशागत करायला सुरुवात केली शेतकऱ्यानं. इथं बघाय बघा, हे आता पाळी घालायला तिथं, हे मामा आहेत सोबत आपल्या. बघू आपण काय करायला मामा, कसं वातावरण कसं आहे इथलं, काय काय चाललंय मामा?
काय नाही, पाळी
चालू केली म्हणून पाळी घालायला.
हम्म.
काय नाव तुमचं?
आमचं नाव मारुती सोपान केले.
बरं, कुठले हो तुम्ही?
तेरशे.
तेरचेच.
हम्म.
किती शे कोणा शेत आहे?
हे आंधळे,
काय नाव त्यांचं?
पंडित आंधळे.
बरोबर. अं, आता पाऊस तर पंधरा दिवस झाला चालू आहे आता.
पाऊस झाला पंधरा दिवस चालू चालू आहे. पहिले पेरलं होतं, तिथं कोथिंबीर पेरली होती.
काय पेरलं होतं इथं?
ते पावसामुळे काय आली नाही, मग पुन्हा डबल पाळी घालायला चालू केली. आता पाऊस काही बंद नाही, असं थोडा उघडतं की थोडा चालू राहते, त्याच्यामुळे ही नुकसानी झालेली आहे समजा. घाटा झाला आमचा सारा.
कोथिंबीर लावली होती इथं?
हा, कोथिंबीर पेरली.
पेरली होती.
हा,
कधी पेरली होती?
ही जेव्हा दोन तीन महिने झाले, पावसाच्या आधी एक पंधरा दिवसांनी पेरली.
मग ही थोडं थोडं आपल्याला दिसायला नाही, उगवलंय किती?
ही कुळवून टाकलं ना आता, ही पुन्हा डबल पेरली होती पुन्हा एक बार.
हा हा म्हणजे पहिले पेरली, पुन्हा डबल पेरली होती.
ती पुन्हा डबल पेरली, पहिली गेल्यानंतर ही पुन्हा डबल पेरली.
इथं मग पाळी घातली होती का अगोदर काय?
पाळी घालून पेरून पुन्हा डबल पाळी घातली. आणि आता पुन्हा ही आली नाही म्हणून पावसाने गेली म्हणून पाळी घालायला लागला.
किती खर्च यायला काय माहिती आहे?
त्याचा खर्च जवळजवळ लांब गेलेला आहे, तीस चाळीस हजाराजवळ गेलेला आहे.
मग आता काय पेरणार त्याच्यात?
ह्याच्यात काय बघा आता पावसानं काय येतंय का, अजून पेरल्यावर अजून पाऊसच चालू राहतंय.
त्याच्यापूर्वी कधी झाला होता का पाऊस? होता खूप पाऊस झाला यावर्षी.
ह्या वर्षी जास्त झाला, नाही तर प्रत्येक वर्षी एवढा पाऊस नसते.
आता पेरायचे दिवस आहेत की, आता कधी पेरणार आहेत मग?
तर आम्ही काय आता पुढल्या आठवड्यातच पेरायला चालू करणार होतो, पण हे काय उघडणार आणि काय नीट होईना. आता आज अजून पडला की अजून मागे तसं मोहरीच होते. तर ह्याच्यामुळे आता काय करायचे हीच आम्हाला सुधारणा गेली.
पेरायला चालू केलं का नाही लोकांनी कुठं?
कुठं कुठं चालू केले.
बघा, तेर शिवारामध्ये मशागत करायला सुरुवात केली, पाळी घालली रानामध्ये शेतामध्ये. पण ही जी हे जी शेती आहे ना, या शेतीमध्ये कोथिंबीर पेरली होती. इकडे दाखवा कोथिंबीर दिसते का कुठं? हा इकडेच दिसते. या बरं जरा कॅमेरा जवळ आणा. हे बघा, इथं कोथिंबीर आहे. हे कोथिंबीर टाकली होती याच्यामध्ये, पण पाण्यामुळे खराब झालं सगळे. हे बघा, जे वास्तव आहे, वास्तव जे आहे ना शेतकऱ्याचं दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, हे कोथिंबीर आहे आणि इथं पाऊस पडला होता. सतत पाऊस सुरू असल्यामुळे ते उगवलं नाही. छोटे छोटे आता उगवले. शेतकरी आपल्या सोबत आहेत. काय तुमचं काय नाव म्हणले?
सत्यनांदळे.
बरं, ही मामा आता सांगत होते, तुम्ही होतात ना ऐकायला होतं. ही कोथिंबीर जी आहे कधी पेरली होती?
कोथिंबीर आता पेरली होती पहिली पंधरा दिवसापूर्वी आणि त्याच्यानंतर पाऊस पडल्यानंतर पाळी टाकून पेरली होती.
हम्म. हम्म.
दोन वेळेस कोथिंबीर झाली, दोन्ही वेळेस नुकसान झालं.
हम्म.
जवळजवळ आता एक एकरी कोथिंबीर करायची म्हणलं तर पंधरा हजार रुपये वीस हजार रुपये खर्च लागतोय.
किती एकर आहे शेत?
हे आपलं क्षेत्र भरपूर आहे, पण आम्ही एक एक एकर करतो.
इकडं तण पण वापलेलं दिसायला खूप.
पण आपले कुळीलं आहे आणि तिकडल्या बाजूला बघितलं तर कोथिंबीर उगवली.
हम्म.
जिथं पाणी साचलंय, पावसाचं पाणी जास्त झालं त्याच्यामुळं कोथिंबीर जळाली.
हम्म. असं इकडे या. हां हां हां.
हा, त्याच्यामुळं.
हम्म, हम्म, हम्म.
आणि बाकीचं कोथिंबीर जिथं पाणी साचलं ना तिथं उगवलंय. नियोजन सगळं शेतकऱ्याचं कसं असतंय की जूनमध्ये पेरणी असते.
हम्म.
हम्म.
हम्म, हम्म, हम्म.
हम्म.
मग
मग ह्या वर्षी पावसामुळे व्यत्यय झाला ना. हं.
किती खर्च आला ह्याला सगळा टोटल? किती जमीन आहे तुम्हाला म्हणले
आता मला जमीन भरपूर आहे, वीस एकर आहे.
इथं?
पण एक एकरचा खर्च सांगतो आम्ही. दोन वेळेस कोथिंबीर पेरायला पन्नास हजार रुपयाचा खर्च झाला आणि पन्नास हजार वाया गेले पाण्यात.
मग कोथिंबीर वापलीच नाही?
वापलीच नाही. पहिली वापली, दुसरी बी टेकली, दुसरी बी वा- उगवलीच नाही.
हम्म.
हम्म. वाया गेली, नुकसान झालं.
नुकसान नुकसान झालं खूप. त्याचा काय विमा वगैरे असते का शेतकऱ्याचा काय?
नाही नाही, कोथिंबीर असे फळबागाला कोणच विमा देत नाही.
हम्म.
याच्या अगोदर बी सांगितलं तर गव्हर्नमेंटला सगळं की ह्या बारीक सारीक पिकाला विमा अगर विमा आंदोलन काहीतरी द्यावं लागतंय.
हम्म.
हम्म. कारण रोज वस्त रोज वापरणारी वस्तू आपण कोथिंबीर म्हणा अगर फळबाग याला काहीच सरकार अं, अनुदान देत नाही ना.
हम्म. हम्म.
हम्म.
मग आता आता ह्याच्यात काय पेरणार हो तुम्ही आता?
आता जर अं, वापसा झाला, आता इथं जर पाणी साचतं, आमचं बी रान असंच आहे, पण पाऊस जर उघडला तर सोयाबीन पेरणार.
हम्म.
हम्म.
पण आता पावसाचा सतत दररोज पाऊस सुरूच आहे ना, आजचा पण अंदाज आहे पावसाचा.
हा, आजचा बी आहे की तीन वाजता सांगितले पंजाब डॉक्टरनं की आज पाऊस पडणार तीन वाजता म्हणून.
हम्म.
हम्म. सोयाबीनच फक्त.
आता हे पाळी ते सगळं
हे आता ह्याचा तर खर्च लय वेगळा आहे. आता नवीन सगळं बारदाना करायचा शेतकऱ्यांना.
किती गेलं, किती रुपये, किती बारदाना त्याला?
आता दीड लाखाची लाखाची हा बैल गडी पुन्हा हे करायचं.
हा हा
आता ट्रॅक्टर जर आणायचं म्हणलं तर वापसा नाही, ट्रॅक्टर येत नाही.
ट्रॅक्टर चालत नाही इथं.
हा, ट्रॅक्टर चलच ना, तुम्ही उभारला तसं बघा.
हो, ओलं रानामध्ये.
हा, मग ट्रॅक्टर आणलं तर ट्रॅक्टर फसायचं, पुन्हा त्याला काढायचं, हे करायचं. त्यापेक्षा बैल घेतली तरी बी ती अंदाज चुकीचं ठरलाय.
हम्म.
म्हणजे आता शेतकरी करायचं काय,
हम्म.
जुनं ती सोनं म्हणायचं का नवीन काय म्हणते तुमच्या पद्धतीनं, त्या पद्धतीनं कसं बोलायचं.
हम्म. म्हणजे यंत्र यंत्रणा जर शेती करायची मग
यंत्रणा करायची पण निसर्गाने साथ दिली पाहिजे ना.
आणि इकडून करायची म्हणलं तर
इकडून करायची म्हणजे क- किती खर्च आहे.
तरी पण हा.
आज दीड लाखाची बैल घ्यायची, ही सगळा बारदाना उभा करायचं म्हणलं आज लहान सहान शेतकरी, आता आम्हाला समजा मोठे शेतकरी वीस एकर जमीन आहे, लहान शेतकऱ्यांनी काय करायचं एक दोन एकर, हम्म.
हम्म.
त्यांचा किती अंदाज चुकतोय.
हम्म.
हम्म.
काय वाटतं बरं ह्याला विमा मिळाला पाहिजे असं वाटतं?
हा, भेटला पाहिजे शंभर टक्के.
कोणत्या कोणत्या पिकाला भेटलं पाहिजे?
कोणत्या कोणत्या म्हणजे जशा पद्धतीचं हे आहेत. आता ऊसाला काहीच नुकसान होत नाही, किती पाऊस पडू द्या ऊसाला काहीच होत नाही.
हम्म. हम्म.
हा, बाकी सर्वसामान्य जी पिकं करते बारके शेतकरी, अं, कापूस करत असतील समजा, वांगे दोडका काय जे असेल भाजीपाला, त्यांना विमा भेटलाच पाहिजे शंभर टक्के. हम्म.
तुमचं नाव परत सांगा, फोन नंबर सांगा.
सत्यन आंधळे, माझा फोन नंबर आहे nine zero two one five two double one six five.
बघा, तेर गावामध्ये सचिन आंधळेचे शेत आहे.
Satyan Satyan
Satyan Andhale, Sachin आहे सॉरी, सत्यन आंधळे,
Satyan Panditrao Andhale. माझे वडील प्राध्यापक आहेत, प्राध्यापक.
सत्यन पंडितराव आंधळे प्राध्यापक आहेत.
माझं शिक्षण M S C B Ed झालंय, पण आपल्याला नोकरी लागली, आपल्याला इच्छा होती शेती करायची म्हणून शेतीमध्ये आला.
हम्म. हम्म.
हम्म. आणि दोन्ही शेत असे आहेत गावकरी, म्हणजे तेरच्या जवळ आहेत. असं काय नाही की पाणी नाही, कुठली सुविधा नाही, पण निसर्ग साथ देत नाही. निसर्ग साथ देण्यापेक्षा गव्हर्नमेंटनं मीच जरा साथ द्यावी लागते. जसं तुम्ही आता लाडक्या बहिणीचं आमचं तेरगाव, तेरगाव तुम्हाला वैयक्तिक सांगतो आता, तेरगाव याच्यामध्ये पोखरामध्ये आले.
हम्म. हम्म. हम्म.
पोखरा सिस्टीम कधी चालू होती तुम्हाला माहिती असेल.
हम्म.
आज बी पोखरा गावामध्ये सिस्टीम आली तरी आज तेरगावचं नाव आहे पण सिस्टीम चालू झाली नाही,
म्हणजे योजना सुरू झाली नाही,
योजना सुरू झाली नाही. कशामुळं?
काय करण्याचं वाटतंय?
राजकारण.
बघा, सुशिक्षित शेतकरी सत्यन आंधळे आणि सत्यन पंडितराव आंधळे त्यांचे वडील प्राध्यापक होते, स्वतः सुशिक्षित आहेत, M S C B Ed आहेत स्वतः, आणि शेतात उभारलेत.
सत्यन पंडितराव आंधळे आणि M S C B Ed आहे.
दाखवा
कसा अवतार आहे इथं बघा, पायात बूट. आता तुमच्या ह्याच्यात बूट कसा आहे आणि आमचा बूट कसा आहे
बघा शेतकऱ्याचं म्हणजे सुशिक्षित शेतकरी, पण आता निसर्गाने साथ दिली नाही, निसर्ग साथ देत नाही. सततचा पाऊस, पहिल्यांदा पेरलं उगवलं नाही.
नाही.
आता हे हे जो बारदान आहे ना हा त्यांचा, हे बैल, हे कुळं, परत ते गडी शेतामध्ये, आणि त्याच्यावर होणारा खर्च. तीन महिने दोन वेळेस कोथिंबीर पेरली, पहिल्यांदा पेरली उगवली नाही म्हणून दुसऱ्यांदा पेरली, पाऊस आला ती पण उगवली नाही. आणि सध्या सुरू असलेली शेतातली मशागत, आता ह्याच्यानंतर सोयाबीन पेरणार आहेत, पण पाऊस जर थांबला तरच, नाहीतर अजून हे जे ह्यांचा खर्च आहे ना हा हा खर्च सुद्धा वाया जाणार आहे. कारण इथं आता रानामध्ये ओल आहे आणि ट्रॅक्टर येऊ शकत नाही. इथं ट्रॅक्टरनं जर पेरणी करायची म्हणलं इथं किंवा पाळी घालायची मोगडायचं म्हटलं तर ते टायर फिरत नाहीत. एवढं रानामध्ये ओल आहे आणि या ओलीमध्ये ट्रॅक्टर ट्रॅक्टरचे चाकं चालणार नाहीत, फसणार आहेत. हे बघा पूर्ण ओल आहे रानामध्ये, इथं चिखल आहे, हे बघा इथं हातामध्ये लागतो चिखल आहे. आणि रानामध्ये ओल असल्यामुळं इथं ट्रॅक्टर येत नाही आणि मशागत करायची म्हणलं तर पाळी घालायची म्हणलं तर बैलानं घालावं लागतं. इकडे बघा हे असं.
आता हे कालच
आणि इकडे बघा हे तण पण आहे इकडं, मी तुम्हाला दाखवलं सुरुवातीला.
कालच नाही नाही ऐक, कालच पाळी घातली आम्ही आणि रात्री पाऊस पडला.
काय म्हणले,
रात्री जसं आहे तसं तर उगवलं की नाही
तण काढताच येत नाही.
काढता येते, पण पावसानं उघड दिली पाहिजे ना.
हा बरोबर.
हा.
बघा पाऊस, सततच्या पावसामुळं शेतकऱ्याचं काय नुकसान होतंय. तेर शिवा तेर शिवारामध्ये सत्यन आंधळे सुशिक्षित शेतकरी आणि त्यांच्या शेतामध्ये सुरू आता मशागत सुरू आहे, पाळी घालायला लागलेत, रान ओलं आहे, ट्रॅक्टर येत नाही, बैलानं घालायलेत पाळी. कोथिंबीर पेरली होती या शेतामध्ये, त्यांनी जवळपास पन्नास हजार रुपये त्यांचं नुकसान झालेलं असं त्यांनी सांगितलं. विषय ग्रामीण भागामधले नेमकं कसे असतात, शेतामध्ये असो, बांधावर असो किंवा गल्लीबोळात असो, मी तुम्हाला थेट कुठले असो ग्राउंडचे वेगळ्या पद्धतीने रिपोर्ट दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आजचा दाखवलेला विषय तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. असे वेगळे विषय वेगळ्या चर्चा असतील तर खाली माझा थेट स्क्रीन स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. आणि वेगळे विषय वेगळ्या चर्चा असतील तर तुम्ही आम्हाला नक्की कळवा, आम्ही तो विषय मांडण्याचा नक्की प्रयत्न करू. विषय आजचा कसा वाटला नक्की कळवा. आणि आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा. आमचं चॅनल उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये हटके स्टोऱ्या दाखवणारं एकच चॅनल आहे, TODAY SAMACHAR. यूट्यूबला जावा, TODAY SAMACHAR उस्मानाबाद असं टाका, तुम्हाला इंग्रजीमध्ये चॅनल दिसेल आमचं. आणि ते चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. कॅमेरामॅन जावेद शेखसोबत मी हुकमत मुलानी, तेर, तालुका जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.